नमस्कार मित्रांनो, काही या प्रकारे वेळेने माझ्यासोबत सौदा केला की माझे अंदाज बघून ती वेळ माझी मासुमियतच घेऊन गेली. जेव्हा जोपर्यंत स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत लोकांना दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव होत नाही. कधी कधी नशिबालाच विचारावंसं वाटतं की नशिबा तूच सांग, हे तू सगळ्यांसोबत करतो का तुझी आणि माझी? सहन करणाऱ्याला जर शांत राहता आलं तर बोलणाऱ्याची अवकात 2% पण राहत नाही. मित्रांनो, न मागता काहीच मिळत नाही. स्वर्ग पण त्याच्या अगोदर मृत्यूच मागतो. शोधले तर रस्ते पण मिळतील, ही एक फितरतच आहे. कोणतीच वस्तू स्वतःहून चालत येत नाही. मित्रांनो, तोडलेल्या फांद्या कुठे सावली देतात, त्यामुळे हद प्रमाणापेक्षा जास्त अपेक्षा ठेवल्या तर तिथं नेहमी आपल्याला दुःखच मिळतं आणि ते दुःखच मिळतं. जे जसं जसं दिसतं गरजेचं नाही की ते तसंच असेल. मित्रांनो, काळी डाळ असेल तर त्याची फक्त टरफलेच काळी असतात. ह्या युगाचं नाव कलयुग उगाच असं पडलं नाही. इथं लोक चांगलं करण्याऐवजी चांगलं दाखवण्याचाच प्रयत्न करतात. परफेक्ट जोडी फक्त चपलांचीच राहते, नाहीतर इथे सगळेच भास आहे. जे बदललं जाऊ शकतं ते बदला, जे नसेल बदलता येत ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नसेल त्यापासून दूर जा. कारण स्वतःला प्रत्येक वेळी खुश ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. खोटं गोड बोलणाऱ्यांचे सगळे चाहते असतात आणि ते सगळ्यांचे चाहते बनतात. पण या उलट जे साफ साफ स्पष्ट बोलतात त्यांचं आठवड्यातून 1 ते 2 नाती हमखास साफ होतात. जीवन जगण्याचे खूप पर्याय आहेत, पण सर्वश्रेष्ठ पर्याय तोच आहे ज्यामुळे स्वतःला संतुष्टी मिळेल आणि दुसऱ्यांना त्यापासून. जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुमच्यापासून पिछा सोडवायचा असेल त्यावेळी त्या त्या सरळ सरळ नाही म्हणत नाहीत, तर ते तुमच्याशी बोलणं हळूहळू कमी करतात किंवा बंदच करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही खूप छान सपोर्ट करताय त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.